नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, ही माणिक चमन द्राक्ष मित्रांनो आत्ता कटिंगला आलेले आहे. मित्रांनो, ह्यावेळेस द्राक्षाचं उत्पादन कमी असल्यामुळे द्राक्षांना चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात उत्साहाचं वातावरण आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपण कशा प्रकारे द्राक्ष आहे. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी शेतकऱ्यांना खूप मेहनत घ्यावी लागते. रात्रंदिवस कष्ट करून हा माल तयार केला जातो. पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे दिसतात. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. आणि शेतीविषयी काय अडचणी असल्यास आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय याबद्दल कमेंटद्वारे नक्की कळवा आम्हाला. मित्रांनो, हे पाहू शकता कसं काय आहेत घड. बघा मित्रांनो, कसं आहे, भारी का नाही? हे पाहू शकता मित्रांनो, कसा पॉईंट आहे. मित्रांनो, आता द्राक्षाचा रेट 60 ते 65 रुपयाच्या दरम्यान प्रति किलो ह्या दराने द्राक्ष चालू आहे. आणि मित्रांनो, 50% द्राक्ष निर्यात केली जाते. हे पाहू शकता मित्रांनो, कशा प्रकारे द्राक्षाचं झाडं कसे भरगच्च असे भरलेले आहेत. मित्रांनो, आता इथून स्पष्ट तुम्हाला दिसेल पूर्ण. पाहू शकता हे कशा प्रकारे फुगवण वगैरे मस्त आहे. मित्रांनो, हे असं शेतकऱ्यांचं नियोजन असतं, म्हणूनच आपण अस्सल शेतकरी हा चॅनल चालू केलेला आहे. कसं काय मित्रांनो, भारी का नाही? तर मित्रांनो, कसे द्राक्षे वाटली हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्रायबर करा, तुम्हाला विनंती आहे. पाहू शकता मित्रांनो कशा प्रकारे. धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. कसं काय दाबात आहे ना मित्रांनो, हो का? कसं दिसतंय नुसतं.